नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना छान अशी झणझणीत स्पायसी अशी रेसिपी बनवणार आहे. मशरूमचा रस्सा म्हणजे मशरूमची ग्रेव्हीवाली मी भाजी बनवणार आहे. वाटण बनवून बनवणार आहे. तर मी कशी बनवते चला तर बघूया. तर आता मी इथे आहे ना हे मशरूम घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, आता याला ना कट करून घेणार आहे. आणि या वाटपासाठी आहे ना मशरूमचा मसाला म्हणजे मशरूमची रस्सा भाजी बनवण्यासाठी आहे ना मी इथे 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, हे सुकं खोबरं घेतलेले आहे आणि आलं आणि लसूण घेतलेलं आहे. तर आता हे ना मी भाजून घेणार आहे. तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे. तर तवा तापला की त्याच्यामध्ये ना थोडंसं मी तेल घालते. मसाला भाजण्यासाठी आहे ना 2 चमचे नाही तेल घालून घेते. आपण पहिल्यांदा आहे ना कांदा भाजण्यासाठी तव्यामध्ये ॲड करूया. कांदा भाजून घेऊया. कांदा थोडासा मऊ झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे. हा मसाला छान असा भाजून घेतला ना की या भाजीला छान अशी आहे ना चिकनसारखी टेस्ट येते. त्यामुळे आहे ना छान असं भाजून घेऊया. इथे आपला आहे ना हा कांदा भाजतोय तोपर्यंत हे मशरूम आहेत ना कट करून घेऊया, बारीक करून घेऊया. म्हणजे ते कांदा पण भाजेल, मसाल्याची तयारी पण होईल आणि ते ना मशरूम पण आपण कटिंग करून घेऊया. असे छोटे छोटे पीसमध्ये ना कटिंग करून घेऊया किंवा 4 हे ह्याच्यामध्ये केलं तरी चालू शकतं. अशा प्रकारे आहेत ना सगळे कटिंग करून घेते. कांदा पण भाजतो आहे, त्यांच्यामध्ये आहे ना आपण टोमॅटो ॲड करून घेऊया, तो पण छान असं भाजून घेऊया. खोबरं पण ॲड करणार आहे याच्यामध्ये, ते पण त्याच्याबरोबर भाजलं जाईल छान असं. इथे आपलं आहे ना कांदे टोमॅटो वगैरे भाजलेले आहे. आता मी गॅस बंद करते. थंड होऊन त्याला छान असं मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घे, वाटण वाटून घे.
कढई ठेवली आहे गॅसवर तापण्यासाठी. इथे आपला हा मसाला पण वाटून झालेला आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना आलं आणि लसूण ॲड केलेला आहे आणि गरम मसाला पण ॲड केलेला आहे आणि थोडंसं वाटण वाटण्यासाठी थोडंसं पाणी पण थोडंसं ॲड केलेलं आहे. छान असे आपले तापलेले आहे. तर त्याच्यामध्ये ना तेल ॲड करते. तेल पण तापलेलं आहे. वाटलेलं वाटण आहे ना त्याच्यामध्ये ॲड करते. हा छान मसाला आहे ना आपण तेलामध्ये असं भाजून घेऊया, छान असा आहे ना परतून घेऊया. छान असा परतला गेला ना तर खूप छान आहे ना भाजीला छान अशी टेस्ट येईल. खूप छान असा आहे ना आपला मसाला आहे ना तेलामध्ये छान असा परतला गेला. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना मसाला ॲड करणार आहे. चवीपुरतं मीठ, तिखट आपल्या आवडीनुसार तिखट, जसं तिखट पाहिजे, हळद मसाला टाकून आहे ना मसाला छान असा परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आहे ना आम्ही चिकन मसाला ॲड करणार आहे. छान असा आहे ना आपला मसाला आहे ना तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये ॲड करते. आता ह्या मशरूमला आहे ना ऑलरेडी आहे ना पाणी सुटतं. तर ह्याच्यामध्ये आहे ना थोडे ह्या मसाल्यामध्ये म्हणजे मशरूम थोडे शिजले ना की ह्याच्यामध्ये त्यानुसार मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. म्हणजे आपली कशी छान असं आहे ना रस्सा होईल, अशी छान अशी ग्रेव्ही होईल ना. थोडे मसाल्यामध्ये छान असे फ्राय करून घेऊया, म्हणजे छान असे शिजवून घेऊया आपण. पाणी ॲड करते, पण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला आहे ना तो पण सगळा घेते आणि तेच पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. मी ह्याच्यामध्ये आहे ना थोडं अजून पाणी ॲड करणार आहे छान असं. आपल्याला जेवढी अशी ग्रेव्ही अशी दाटसर किंवा पातळ अशी पाहिजे ना त्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो याच्यामध्ये. हे बघा. आणि मशरूम शिजण्यासाठी ना जास्त वेळ लागत नाही, एक कड आला ना की होऊन जाते, पटकन होते ही भाजी, पटकन शिजते. त्याच्यावर ना कोथिंबीर ॲड करणार आहे. ही भाजी आपली आहे ना शिजली आहे, उकळी आलेली आहे. इथे कोथिंबीर मी कटिंग केली आहे. आता वरून आहे ना हे बघा, ही आपली भाजी आहे ना छान अशी शिजली आहे.
आता मी आहे ना ही कट केलेली कोथिंबीर वरून ॲड करणार आहे. ही आपली आहे ना मशरूमची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अशी तुम्हाला मशरूमची रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.